नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 21 फेब्रुवारी 2025 आणि हे आमचे मित्र टेकाळे देवनांद्र्याचे, म्हणजे आमच्यापासून पाथरीच्या जवळ देवनांद्रा कंपनीमध्ये आहेत आणि केवळ भेटण्यासाठी आले ते, भेट देण्या हरभरा पाहण्यासाठी. तर हे बघा, हे एवढ्या पट्ट्यातलं असं काढलं तर हे अशी एवढ्याला ढिगलं होईल याचं, म्हणजे
एक जवळपास 8-10, 10 फुटामध्ये, 10 फुटामध्ये.
हे बघा, म्हणजे एवढा हरभरा आला. तर म्हणजे हे एवढा पट्टा कापला आम्ही, तर हे पाहू शकता. तर हे असा निघालेला आहे. तर त्यांच्याकडून ते त्यांचा परिचय देऊन ते मला सांगतील की कसा वाटला हे तुमचं कंपनी.
नमस्कार, मी विठ्ठल टेकाळे, प्रवर्धन सीड्स या कंपनीमध्ये
प्रवर्धन यांची कापसाची कंपनी.
कापसाची कंपनी आहे. तर आमचं सौभाग्य, रेवंत हे दोन वाहन आहेत. तर सरांचं आम्ही जवळपास 12 वर्ष झालं की सरांचं आम्ही मार्गदर्शन घेत आहोत. तसं 2012मध्ये आम्ही पहिली भेट सरांची झाली, तर त्यावेळेसपासून आमचं जे गुरु मानले जाते, समजा आम्ही गुरुच मानतो त्यांना, तर ते म्हणले की बाबा हे आमचं हरभरे आता काढणी चालू आहे. तर ते आम्ही पाहण्यासाठी खुद धामणगाव या गावी आलेलो आहोत. तर सरनं आम्हाला दाखिलं, तर हे 10 बाय 6चं, तर याच्यामध्ये कमीत कमी हां 10 बाय असं 10 फूट येईल लांबी आणि 6 फूट अशी येईल समजा, 12 येईल तर 12 फूट समजा.
हे असं कापल्याच्या नंतर हे असं हो, 10-12 फूट येईल. हो.
तर त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो कमीत कमी 2 गाड्या एवढं हरभरं हे आता सध्या बैलगाडी जे आहे तेवढं निघालेलं आहे.
हो, दोन निघाल बैलगाडी.
पण याच्यानंतर बी आता याला ॲव्हरेज जर मिनिमम आपण पाहिला अंदाजा तर लोकांना 11, 10, 12 एवढं निघत आहे. पण आम्ही सांगू शकतो की याला कमीत कमी 18 ते 20, 21पर्यंत बी जाऊ शकते. पण आपण समजा निघाल्याच्या नंतर आपण एकदा परत सरांना विचारू आणि सर आपल्याला व्हिडिओ पण टाकतील. तर सर ह्या वाहनाचं पण सांगतील थोडं मार्गदर्शन.
तर ही इंदोरची जाती ना, याला फक्त खताचं नियोजन, म्हणजे जसं कापसाला मेहनत करतो ना तसं याला 3दा खत द्यायला, 4 पाणी दिलेलं, 7 फवारण्या केलेल्या आहे. म्हणून म्हणतो एकरी 50 किलो पेरायचा, 70 दिवसापर्यंत काय पाणी द्यायचं तर द्यायचं. म्हणजे पहिलं पाणी तुम्ही हरभरा पेरल्याच्या नंतर सुद्धा द्यायचं, कारण की काय होते आपण शेतकरी देत नाहीत. कशामुळं आपण हरभरा पेरल्याच्या नंतर आपण त्याला खत देतो, मग ते खत कधी लागू होतं तर ते 20 दिवसाला पाणी दिल्याच्या नंतर. म्हणून ह्यावेळेस काय केलं, हरभरा पेरल्या पहिल्या दिवशीच पाणी सुरुवात केलं, त्या खताचं पाणी झालं आणि ते खत लागू झालं आणि हे असं एवढं भरभर टीन पिला आलं. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता हे एवढाला असे भारी. सरासरी तुम्ही बघा कोणाचे हरभरे काढल्याच्या नंतर असे एवढ्याले पुंजकाने असतात. आणि हे बघा आपलं हे लाईव्ह आहे आणि हे इथे एक इथं दाखवतो पुन्हा ह्या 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 शेतातलं हे हे इकडलं कापायला तर हे इकडलं, म्हणजे असे इतकाला निघायला तुमचं हे.